आणि
गाड्या सुटल्या, लढत चालू या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. भव्य आणि दिव्य मैदानाचा फायनल पळतोय. सात गाड्या आणि सात गाड्यांचा रणसंग्राम.
सुंदर अशी लढत चालू आहे. एक लाखाचा मान कुणाचा? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. तिन्ही फेर गाडी पळी, तिन्ही फेर निर्वाद वर्चस्व पटकवला.
पडली बैल पडली. पालत झाली होती. नाही, एक झाली.
या परदेशी या ठिकाणी काहीतरी तोडा घेऊन जा.
हो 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 अजून इथं फायनल आता निकाल पुकारायचे, पळून आलात तसे.
मागा बुवा, पळा पुढं, परदेशी काहीतरी घेऊन जा तोडायला.
आता इतक्या उशीर झालं, अर्धा तास का.
संग्राम भैया पळा पुढं.
तुम्ही येणारच नाही व्हय? हॅलो.
कोणाकडे काय असलं तर तोडा घेऊन जा.
पुण्याला वय?
हा या निकाली पंच एकत्र या आणि एकत्र येऊन निकाल येऊ द्या.
बर.